नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळिंगेकर आपलं सगळ्यांचं Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या सकाळच्या बातमीपत्रात सहर्ष स्वागत करते. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. अब्राहम परिसरात धक्कादायक प्रकार. मजुरीचे पैसे मागण्यासाठी गेलेल्या एका युवकासह आदिवासी वयोवृद्ध महिलेला बेदम मारहाण करण्याची धक्कादायक घटना पालघरच्या अब्राहम परिसरात घडली आहे. जमीन मालकाने युवक आणि महिलेला लाथाबुक्क्यांनी तसेच काठीने मारहाण केली असून संपूर्ण प्रकार कॅमेऱ्यात कैद झाला आहे. मारहाणीनंतर पीडितांनी वानगाव पोलीस ठाण्यात तक्रार दिलेली आहे. मात्र गंभीर स्वरूपाच्या या घटनेवर पोलिसांनी एफ आय आर न करता केवळ एन सी नोंदवल्याने आदिवासी संघटनांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. आदिवासी संघटनांनी पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत तात्काळ गुन्हा दाखल करून आरोपी जमीन मालकावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या घटनेमुळे अब्राहम परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालेलं असून पुढील तपास सुरू आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.